नमस्कार, मी श्वेता स्वामी अनुभूती आपल्या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी तुमच्यासोबत वास्तूविषयी थोडंसं बोलणार आहे. एक छोटासा चेंज तुमच्या वास्तूमध्ये तुम्हाला करायचा आहे, जेणेकरून तुमच्या ज्या गोष्टी तुम्हाला वाढवायच्या आहेत किंवा ज्या तुम्हाला खूप जास्त आपल्याकडे याव्यात असं वाटत असेल तर त्यासाठी हा छोटासा चेंज तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचा आहे. मी श्वेता पारखे, न्यूमरोलॉजिस्ट आणि वास्तू सल्लागार, तसेच मी टॅरो कार्ड रीडर आहे, सर्टिफाईड मी हीलर आणि थेरपिस्ट आहे, क्रिस्टल थेरपिस्ट, स्विचवर्ड थेरपिस्ट. तर मी या सगळ्या गोष्टी तुम्हाला नेहमीच माझ्या व्हिडिओमधून छोट्या छोट्या देण्याचा प्रयत्न करत असते. तर त्याप्रमाणेच आज त्याच पद्धतीने एक वास्तूची छोटीशी टिप मी तुम्हाला देणार आहे. त्यासाठी तुम्हाला या व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत माझ्यासोबत राहावं. तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये जी वेस्ट दिशा असते म्हणजे पश्चिम दिशा, प्रॉपर वेस्ट हा ही साईड तुम्हाला बघायची आहे. प्रॉपर वेस्ट तुमच्या इथे कुठे आहे, त्यासाठी तुम्हाला एक कंपास असतं, कंपास सगळीकडे मिळतं, तुमच्या मोबाईलमध्ये सुद्धा असतं. ते कंपास घेऊन तुम्हाला घराच्या मध्यस्थानी जाऊन ते ठेवायचं आहे आणि प्रॉपर नॉर्थला झिरो येईल अशा पद्धतीने ते फिरवायचं आहे आणि तिथे सेट करायचं. सेट करून तुम्हाला तुमच्या घराची प्रॉपर वेस्ट दिशा ही समजेल, म्हणजे तुमची पश्चिम दिशा. आणि ती ॲक्च्युली हे लक्षात ठेवा की घरामध्ये सोळा दिशांच्या मार्गावरती किंवा सोळा दिशा असतात आणि त्याच्यावरती वास्तुशास्त्र अवलंबून असतं. तर या सोळा दिशांपैकी तुम्हाला प्रॉपर वेस्ट ही शोधता आली पाहिजे. तर हे खूप महत्त्वाचं आहे, कारण थोडासा जरी बावीस अंशाने तुमचा साईड बदलली तरी त्याचा वेगळे परिणाम होऊ शकतात, कारण ती साईड ही वेगळ्या ठिकाणी जाते, वेगळ्या दिशेला जाते. त्यामुळे तुम्हाला प्रॉपर वेस्ट हा शोधता आला पाहिजे. जर तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही प्रॉपर तुमच्या वास्तुतज्ञाचा सल्ला घ्या किंवा कुणालाही कॉल करून ही छोटीशी गोष्ट तुम्ही विचारू शकता वास्तू सल्लागारला, आणि त्यांचे काही चार्जेस असतील तर तुम्ही ते पे करा, पण तुमची दिशा प्रॉपर ठरवून घ्या. त्यानंतर तुम्ही मलाही कॉल करू शकता आणि मलाही विचारू शकता की तुमच्या घराची प्रॉपर दिशा मी तुम्हाला सांगू शकते. ठीक आहे, पण त्यासाठी तुम्हाला तो मॅप आणि तुम्हाला तुमचा कंपास हा प्रॉपर ठेवून मला ते दिशामध्ये त्या त्या साईडला काय आहे हे तुम्हाला लिहून तो पेपर मला व्हॉट्सअप करावा लागेल. तर तुम्हाला प्रॉपर तुमची वेस्ट सापडली की त्या ठिकाणी तुम्हाला तुमचं कपाट हे ठेवायचं आहे किंवा कपाटामध्ये ती जी जागा आहे तिथे तुम्हाला तुमचे दागिने, तुमचा पैसा, तुमची प्रॉपर्टी, पेपर्स जे काही असेल ते तुम्हाला तिथे ठेवायचं आहे. म्हणजे आपल्याला ते वाढवायचं असतं, आपल्याला प्रॉपर्टी वाढवायची असते, पैसा वाढवायचा असतो, दागिने वाढवायचे असतात. त्यामुळे तुम्ही तुमच्या वेस्टला तुम्हाला जे जे वाढवायचं आहे त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला तिथे ठेवायच्या आहेत. तर ही एक खूप सुंदर आणि खूप इम्पॉर्टंट अशी रेमेडी आहे. रेमेडी म्हणा किंवा एक छोटासा चेंज आहे तुमच्यासाठी. जर तुमचं कपाट त्या साईडला नसेल किंवा कपाटाच्या साईडला तुमच्या तिजोरीच्या साईडला ती जागा नसेल किंवा ती दिशा नसेल तर तुम्ही तिथे छोटंसं ड्रॉवर, छोटंसं कपाट दोन खाण्याचं वगैरे तुम्ही घेऊ शकता आणि ते प्रॉपर पश्चिमेला तुम्ही ठेवू शकता आणि तिथे तुमचे दागिने, पैसे वगैरे ठेवून त्याला लॉक करा. त्यानंतर तुम्हाला जी गोष्ट सेव्ह करायची आहे, काहींना पैसा सेव्ह सुद्धा करायचा असतो आणि पैसा वाढवायचा सुद्धा असतो, त्यामुळे दोन्ही साईडला तितकंच महत्त्व आहे. तुम्हाला ती जी गोष्ट सेव्ह करायची आहे ती तुम्हाला वेस्ट ऑफ साऊथ वेस्ट या ठिकाणी ठेवायची आहे. म्हणजे पश्चिम दिशेच्या बावीस अंश तुम्हाला डावीकडे जायचं आहे आणि तिथे तुम्हाला ती गोष्ट ठेवायची आहे. म्हणजे तुम्ही पैसे, दागिने हे सुद्धा तिथेही ठेवू शकता, जे तुम्हाला तुमच्या घरात जितकं आहे तितकं सेव्ह झालं पाहिजे, तर त्यासाठी तुम्ही ते त्या ठिकाणी ठेवू शकता. तर या दोन चेंजेस तुम्ही अवश्य करा, कारण तुमच्या घरामध्ये जे कॅश फ्लो वाढणार आहे त्याच्यासाठी तुम्हाला हा चेंज खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर हा वास्तुविषयीचा छोटीशी टिप मी आज तुम्हाला दिलेली आहे, नक्की करून बघा. हा व्हिडिओ कसा वाटला मला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपलं हे चॅनल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.